Hi Facebook guys, hi Insta guys, चला गुड मॉर्निंग. जय भीम, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शंभूराजे. तर चला आज आम्ही आमच्या शाळेमध्ये जमलो होतो आणि शाळेमध्ये जमत असताना बघा आमच्या अ, हे सगळे आमचे वर्गमित्र आहे. चला हा आमचा एक क्लास होता मित्रांनो. आणि जे शाळे अव शालेय अवस्थेमध्ये जसं अ, म्हणजे वर्गामध्ये क्लासमध्ये बसत होतो त्याचप्रमाणे सर्वांची इच्छा होती की क्लासमध्ये ब बसल्यानंतर एक व्हिडिओ काढायचा. तर हे बघू शकता, हे आमच्यासोबत ज्या मुली होत्या त्यांनीच खूप चांगला प्रतिसाद दिला, त्या पण एकत्र आल्या. आणि सगळ्यात जास्त चांगल्या प्रकारचं नियोजन म्हणजे एक अ, आमची प्रियंका देशमुख यांनी सर्व मुलींना एकत्र आणलं, तर त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि बघू शकता हे आमचे इकडे मित्र आहेत आता सर्व. तर आम्ही क्लासमध्ये म्हणजे एक जुन्या आठवणी ताज्या करण्यासाठी किंवा जुनी आठवण राहावी आणि तब्बल म्हणजे दोन दोन हजारमध्ये आम्ही सर्व अ, दहावी या क्लासमध्ये होतो. आता त त्या गोष्टीला चोवीस वर्ष झाले, म्हणजे चोवीस वर्षानंतर एकत्र येणे ही एक भाग्याची गोष्ट आहे. आणि मुलीमधून अ, खास म्हणजे उत्साहित म्हणजे अ, एक प्रियंका देशमुख यांनी सर्व मुलींना ग्रुप तयार केला दोन हजार अठरामध्ये त्याच्या माध्यम आणि दोन हजार अठरामध्ये ग्रुप तयार करून सर्व लोकांना आतापर्यंत एकत्रित आणण्याचं काम केलं. तसंच आमच्या मुलांमधून अ, एक आमचे डॉक्टर सोमटकर आहे, राहुल देशमुख आहे, अ, यांनी खूप चांगल्या प्रकारे काम केलं. त्याच्यानंतर रवी देशमुख आहे, नेहमी ग्रुपवर ॲक्टिव्ह राहून सर्वांना एकत्रित आणण्याचं काम आमच्या अ, डॉक्टर सोमटकर, रवी सवडतकर, त्याच्यानंतर राहुल देशमुख यांनी केलं. यांच्या पाठीमागे अ, आम्ही त्यांना उत्साहित केलं. तर आज हा फायनल आमचा गेट टुगेदरचा कार्यक्रम ठरला. तर अ, खूप छान वाटलं. आणि ज्यांनी हा ग्रुप तयार केला, ज्यांनी सपोर्ट केला, या सर्व मित्रांचे एक मी पुण्याचे आभारी आहे. आणि असा सपोर्ट याच्यानंतरसुद्धा एकत्रित आणण्याचा आणि याच्या राहावा एवढीच अपेक्षा करतो त्यांच्याकडून. आणि तर चला मित्रांनो, तुम्ही पण असे एकत्र येत जा आणि एकत्र येऊन असा कार्यक्रम करत जा. कसं आहे माहिती आहे का, जीवनामध्ये अ, सर्वच कसं आहे, संसाररूपी संसाररूपी सागरामध्ये सर्व लोक बिझी आहे आणि ते करावंच लागतात, ते बरोबर आहे. पण वेळात वेळ काढून वेळात वेळ काढून तुम्ही असा एन्जॉय करा, एकत्र या, एवढंच सांगतो. अ, जय महाराष्ट्र.